Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. Shri Martand देवसंस्थान जेजुरी विश्वस्त मंडळाकडून पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त करत हल्ल्यातील मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना वाहण्यात आली श्रद्धांजली. संपूर्ण जगातून टीका, निषेध व संताप व्यक्त केला जात आहे. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथील दहशतवाद्यांनी केलेला भ्याड क्रूर हल्ल्याचा. या हल्ल्यामध्ये भारतातील विविध भागातून आलेल्या 26 हिंदू पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरी न्यासाचे विश्वस्त मंडळ, अधिकारी, कर्मचारी वर्ग यांच्याकडून या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला व या हल्ल्यातील मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या क्रूर व दहशतवादी भ्याड हल्ल्यात भारताच्या विविध भागातून आलेल्या हिंदू पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा हल्ला देशाच्या एकता आणि अखंडतेवर हल्ला करण्याचा प्रयत्न आहे, असे मत विश्वस्त मंडळाने यावेळी व्यक्त केले. एकंदरीतच जम्मू काश्मीरमध्ये जो पहलगाम येथील भ्याड दहशतवादी हल्ला झाला याचं चोख प्रत्युत्तर द्यावं अशी भावना आता संपूर्ण देशातून व जगातून व्यक्त केली जात आहे. पाकिस्तान दहशतवाद्याकडून, अतिरेक्यांकडून झालेल्या या हल्ल्याला भारताने आता सडेतोड आणि चोख जशास तसं उत्तर द्यावं हीच भावना प्रत्येक भारतीयाकडून व्यक्त केली जात आहे. अशीच भावना श्री मार्तंड देवस्थान जेजुरी विश्वस्त मंडळाकडून देखील व्यक्त करण्यात आली आहे.
दहशतवाद्यांकडून हिंदू पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा प्रथमतः निषेध करतो आणि या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या सर्व भाविकांना श्री मार्तंड देव संस्थानच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. पुन्हा एकदा सर्व हल्लेखोरांच्या विरोधात जाहीर निषेध.